Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. पी एम श्री गांधी विद्यालयामध्ये एनसीसी अ प्रमाणपत्र परीक्षा यशस्वीपणे संपन्न. आर्वीतील स्थानिक पी एम श्री नगर परिषद गांधी विद्यालयात सतरा व अठरा जानेवारी रोजी एनसीसी छात्र सैनिकांची अ प्रमाणपत्र परीक्षा यशस्वीपणे पार पडली आहे. या परीक्षेमध्ये आर्वी, आष्टी व पुलगाव येथील विविध शाळांमधील एकूण एकशे ऐंशी एनसीसी छात्र सैनिकांनी सहभाग घेतलाय. सतरा जानेवारी रोजी विद्यार्थ्यांची drill, map reading, weapon training, field craft व बॅटल क्राफ्ट या संदर्भातील मैदानी चाचणी व प्रात्यक्षिक परीक्षा घेण्यात आली. तर अठरा जानेवारी रोजी लेखी परीक्षा पार पडली. या परीक्षेसाठी एकवीस महाराष्ट्र बटालियन एनसीसी वर्धा येथून नायब सुभेदार नीरज सिंग, हवालदार सतीश पुरकर, हवालदार बंद्री प्रसाद व नायक कैलास सिंग यांची नियुक्ती करण्यात आली. या परीक्षेमध्ये गांधी विद्यालय आर्वी येथील पंचावन्न, हुतात्मा राष्ट्रीय विद्यालयातील पंचवीस, लोकमान्य विद्यालय आष्टी येथील सव्वीस, ज्ञानभारती विद्यालय पुलगाव येथील अठ्ठेचाळीस तसेच इंडियन मिलिटरी स्कूल पुलगाव येथील पंचवीस छात्र सैनिक सहभागी झाले होते. दोन दिवस चाललेल्या या परीक्षेचं आयोजन एनसीसी अधिकारी प्रमोद नागरे, संजय शिरसाट, दिनेश चंदीवाले, रवींद्र कुडकले व प्रवीण शेळके यांनी केले. परीक्षेच्या पहिल्या दिवशी एकवीस महाराष्ट्र बटालियन एनसीसी वर्ध्याचे commanding officer lieutenant colonel G Shantoke यांनी केंद्रास भेट देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी शाळा परिसर व एनसीसी कार्यालयाची पाहणी करून व्हिजिट बुकमध्ये समाधानकारक शेरा नोंदवलाय. दुसऱ्या दिवशी नवनिर्वाचित नगराध्यक्ष स्वाती प्रकाश गुल्हाणे व गांधी विद्यालयाचे माजी विद्यार्थी तसेच नवनिर्वाचित उपाध्यक्ष गौरव जाजू यांनीही केंद्रास भेट देत छात्र सैनिकांचं मनोबल वाढवलंय. एनसीसी अ प्रमाणपत्र हे दोन वर्षाच्या परीक्षेनंतर दिले जाते. नववीत प्रवेश घेतल्यानंतर दहा दिवसांचा कॅम्प व पाचशे गुणांची परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं मुंबई निर्देशनालयाकडून प्रमाणपत्र मिळतं. हे प्रमाणपत्र भारतीय सैन्य, पोलीस दल व अर्धसैनिक दलात भरतीसाठी अत्यंत उपयुक्त ठरते. या परीक्षेच्या यशस्वी आयोजनासाठी प्राचार्य विश्वेश्वर पायले व पर्यवेक्षिका ज्योती अजमिरे यांनी भारतीय सेनेचे अधिकारी व मान्यवरांचं स्वागत करून सहकार्य केलंय. मलिक पटेल, Jansangramnews, Arvi.